स्वप्नभंग नाट्यछटा सादरकर्ते आणि लेखक बाबाराव मडावी. गरीब आणि श्रीमंतीची दरी भाजून निघत आहे. यामध्ये गरीब तरुणांची व्यथा सांगणारी हे नाट्यछटा. लता, लता, मारलंस मला. मरताना तरी माझ्या जवळ ये. खूप टोचून बोललोय तुला. अरे अरे सुधाकर, तुझी पत्नी लता ही निर्दोष आणि निष्पाप आहे. होय होय, मी लतावर मनापासून प्रेम केले होते. मी गरीब असल्यामुळे इजारदारी थाटातील वडिलाने आमच्या लग्नास विरोध केला. माझ्या प्रेमावर घाव बसला होता. माझ्या प्रेमावर घाव बसला होता. मी उद्ध्वस्त होत गेलो. परिस्थितीपायी माझी अवहेलना झाली. माझ्या वडिलांचा अपमान झाला. गरिबांनी श्रीमंतांच्या मुलीवर प्रेम करू नये. माझ्या माझ्या उद्ध्वस्त जीवनाची धूळधाण झाली. माझ्या उद्ध्वस्त जीवनाची धूळधाण झाली. मी यातच व्यसनाच्या आहारी गेलो. नशा करीत पश्चाताप दग्ध होऊन तासन तास आसव गाळू लागलो. तुमचे लग्न जुळाल्यावर मला एकटेपणाची जाणीव होऊ लागली. माझी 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 लता तुझी झाली. यात तिचा काही दोष नव्हता हे मला माहीत आहे. अरे अरे सुधाकर, सुधाकर, तू एक नामांकित वकील. माझे प्रेम तुझ्या पदरी पडले. माझी लता पवित्र आहे. तुमचे लग्न जुळाल्यावर ती मला शेवटची भेटायला आली.
तिनं मला समजावून सांगितलं, मी एक भारतीय नारी आहे, तुझा माझ्यावर आता काही एक अधिकार नाही. होय होय, लतानं माझ्यावर प्रेम केलं होतं, पण पण ती पवित्र आहे. तिच्या पवित्र प्रेमाला मला जपायचं आहे. तिच्या पवित्र प्रेमाला मला जपायचं आहे. लता, लता, मारलंस मला, मारलंस मला. मरताना तरी माझ्याजवळ ये. तुला वाटलं असेल, तुला वाटलं असेल मी तुझ्या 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 नवऱ्याला गोळी मारीन, पण पण ह्या पिस्तूलमध्ये गोळ्या नाही. ह्या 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 पिस्तूलमध्ये गोळ्या नाही. लता, लता, सुधाकर, माझ्या माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरतोय. माझ्या माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरतोय. तुम्ही तुम्ही दोघं सुखानं संसार करा. तुम्ही दोघं सुखानं संसार करा.